ज्यावेळी हिल मॅरेथॉनचा ऍक्च्युअली दिवस असतो त्या दिवशी सातारमध्ये एक सणापेक्षा वेगळं वातावरण नसतंच, म्हणजे सणच आहे सातारचा.
अगदी खरं आहे. नको बोलू नको बोलू, तो कुठला पिक्चर नाना पाटेकर, शांत बैठ मजनू भाई मजनू भाई, तसं मी करायचा प्रयत्न करतो. नको सारखा बोलू, वेळ जातोय, पण मला राहवत नाही रे. लिटरली प्रत्येकाला, अरे काय बा तुझं वय किती, 22, तुझं वजन किती आहे रे, 109 किलो, 110 किलो, काय करतोस तू? पहिल्या एक समज होता की हे श्रीमंतांचा खेळ वगैरे.
हम्म.
कुठला आला हो श्रीमंतांचा खेळ? त्याला काय एक पैसा लागतो, फक्त पायात बूट घातला की बाहेर पडला की तुम्ही पळू शकता. केस कापणारा माझा जो बार्बर आहे तो रनर झाला माझ्यामुळं. आणि प्रसन्न सर काय म्हणले की तुम्ही ना गावातून सुरू करा, कारण गावातल्या लोकांना सुद्धा हे बघायला मिळालं पाहिजे ना, त्यांना त्यातून काहीतरी इन्स्पिरेशन मिळालं पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही सगळे डोंगरात जाऊन पळणार आणि माघारी येणार, लोकांना काय बघायला मिळणार? पण 100 लोकांपासून ती सुरू झालेली मॅरेथॉन आज आपली 7000 रजिस्ट्रेशन आणि तेही एका तासात फुल होतात, हे तुला माहिती आहे, फेमस झाले.
संपलाय विषय म्हणजे.
हा, मी आजही तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून मला वाटतं ऑफिशियली कुठंच नाही अजून बोललेलो आम्ही, पण हे अनाऊन्स करतोय.
वा.